नमस्कार मंडळी, मी अश्विनी Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असा हलका फुलका आणि दुप्पट तिप्पट फुलणारा हा तांदळाचा पापड आहे. हा आपण पापड रेशनच्या तांदळापासून बनवलेला आहे. अगदी अख्खी कढई भरून आपला हा पापड फुललेला आहे. बघू शकता, मस्त असे पापड बनवणार आहोत आज आपण. तर इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तांदूळ घेऊ शकता. मी इथे थोडंसं जास्त तांदूळ घेतलं आहे, दोन किलो. आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन पाण्याने आणि याला आपण फॅनच्या हवेखाली सुकवणार आहोत. लक्षात ठेवा, तांदूळ उन्हामध्ये बिलकुल सुकवायचा नाहीये. याला मी रात्रभर फॅनच्या हवेखाली सुकवून घेते. छान असा तांदूळ सुकला की दुसऱ्या दिवशी याला आपण बारीक दळून आणायचं आहे चिक्कीवरून. तर इथे बघा, मी एकदम बारीक असं पीठ दळून घेतलेलं आहे. त्यातलंच मी एक डब्बा पीठ काढलेला आहे. आपण त्याचे पापड बनवणार आहोत. ज्या डब्याने पीठ मोजून घेतलं आहे त्याच डब्याने आपल्याला इथे दीड डब्बा पाणी घालायचं आहे. एक डब्बा घातलेला आहे मी आधी, त्यानंतर आणखी अर्धा डब्बा. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पीठ घेऊ शकता, कमी जास्त, पण तुम्ही जितकं पीठ घ्याल ना त्याच्या दीडपट पाणी आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी पोहे खातो ते एक चमचा पापड खार घेतलेला आहे, एक चमचा जिरे, दोन ते तीन चमचे तीळ घेतलेला आहे आणि एक ते सव्वा चमचा मीठ घालायचे चवीनुसार. आणि पाण्याला उकळी आली की आपल्याला हे त्यामध्ये घालायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं बेलनाच्या साहाय्याने. आता आपण या गरम पाण्यामध्ये जे आपण पोहे खातो ते दोन चमचे तेल घालणार आहोत, कुकिंग ऑइल. मस्त असं तेल घातलं की आपल्या पापडांना चकाकी खूप छान येते. मस्त असे आपले पापड मस्त तयार होतात आणि पापडखार घातल्यामुळे आपले पापड एकदम हलके फुलके तयार होतात. मीठ तुम्ही चवीनुसार घालू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला मस्त उकळी येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने पाण्याला उकळी आली की आता आपण यामध्ये थोडं थोडं तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. हे पीठ मी गाळून घेतलेलं आहे. एकदम जास्त पीठ घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आणि अशा पद्धतीने आपण मिक्स करत राहायचे, जेणेकरून आपल्या पिठाच्या गाठी तयार होणार नाहीत. आपल्याला याची किशी घ्यायची छान. या ठिकाणी मी गॅस बारीक केलेला आहे, फुल गॅस करायचा नाही, नाहीतर पीठ आपलं खाली करपल्या जातं. मस्त असं मिक्स करायचे. जर तुमच्याकडे घरात कुणी मदतीला असेल तर त्यांना तुम्ही पकडायला लावू शकता आणि तुम्ही दोन हातांनी छान मिक्स करू शकता, म्हणजे जेणेकरून बिलकुल पिठाच्या गाठी तयार होणार नाहीत. बघा, बऱ्यापैकी हे आपलं पीठ छान मिक्स झालेलं आहे. जे आपण पाणी ठेवलं होतं ते बरोबर झालेलं आहे, ना कमी पडलं आहे ना थोडंसं जास्त झालं आहे. जितकं पीठ घेतलं आहे त्याच्या दीडपट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं पीठ खूप गरम झालेलं आहे, तर इथं थोडंसं थंड पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि जे बेलण्याला पीठ लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने.
बघा मी दाखवते त्याप्रमाणे करायचे आहे. आणि परत एकदा मी थंड पाण्याचा हात घेते आणि अशा पद्धतीने पीठ मी थोडंसं खाली दाबून घेते, जेणेकरून पीठ छान आपलं वाफलल्या जाईल. मस्त असं थंड पाण्याचा वापर करून आपण अशा पद्धतीने पीठ दाबून घ्यायचे. पीठ खूप गरम असल्यामुळे थोडंसं थंड पाण्याचा हात घ्यायचा. मस्त अशी आपल्या पिठाला खिशी घेता येते मग आपल्याला. आणि अशा पद्धतीने मी आता झाकण ठेवते. गॅस बारीकच आहे. एक तीन ते चार मिनिटांनी मी हे परत एकदा हलवून घेते. छान असं मिक्स करायचं. ही प्रोसेस तुम्ही एक दोन ते तीन वेळा करू शकता. मस्त असं दोन वेळा मी हे प्रोसेस केलेली आहे. परत एकदा पीठ झाकून ठेवायचं आहे आणि छान असं आपलं पीठ मस्त वापरलेलं आहे. बघा तुम्ही, बघा तुम्हाला दाखवते मी. बघा किती मऊ झालेलं आहे. आणखी पीठ आपलं खूप गरम आहे. तर अगदी सोपे हे पापड आहेत. मी दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड बिलकुल बिघडणार नाहीत. बघा किती छान मऊ आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता मी हे सर्व पीठ काढून घेते एका परातीमध्ये. गरम गरम असतानाच काढायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण पीठ थोडंसं आता मॅश करून घेणार आहोत. पीठ गरम असल्यामुळे आपल्याला पीठ हाताने मळता येत नाही, त्यामुळे मी मॅशरच्या साहाय्याने पीठ असं मळून घेते. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याच्या साहाय्याने मळू शकता. आता ज्या कुकरमध्ये मी पीठ वाफलून घेतलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. आणि इथे पीठ मी परत एकदा असं मळून घेते. बघा मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं पीठ मळून घ्या, जेणेकरून आपलं पीठ छान मळलं जातं. इथे माझ्याकडे मोठ्या साईजचं पातेलं नसल्यामुळे मी कुकरमध्ये पिठाला वाफ काढून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोठ्या साईजचं पातेलं असेल जाड बुडाचं तर तुम्ही पातेल्यामध्ये हे पीठ वाफलून घेऊ शकता. तर बघा मी हे छान पीठ मळून घेतलेलं आहे. एक पाच ते दहा मिनटं मी छान पीठ मळलेलं आहे हे, जेणेकरून आपले पापड बिलकुल चिरत नाहीत. मग पीठ छान मळलं की आपले पापडही व्यवस्थित तयार होतात, बिलकुल चिरत नाहीत, अगदी परफेक्ट असे पापड तयार होतात. इथे मी थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे. पीठ आणखी गरम आहे आपलं, त्यामुळे थोडंसं थंड पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि बघा मी दाखवल्याप्रमाणे परत एकदा अशा हाताने मी मळून घेते थोडंसं आणि असे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मस्त असे मी सगळ्या पिठाचे गोळे तयार करून घेते. तुम्ही गोलही गोळे तयार करून घेऊ शकता. आता पाणी गरम झालेलं आहे. एक मी चाळण घेतलेली आहे अशा पद्धतीची बघा. आणि आपल्याला हे पीठ वाफलून घ्यायचं आहे परत एकदा. एक दहा मिनिटासाठी पीठ आपल्याला हे वाफलून घ्यायचं आहे.
मस्त असं पीठ दहा मिनिटांनी छान वाफलून तयार होतं आपलं, म्हणजे आपले पापड खूप मस्त तयार होतात. अगदी कुणालाही जमेल अशी इतकी सोपी पद्धत आहे ही पापड बनवण्याची. बघा छान असं पीठ आपलं वाफललं गेलेलं आहे. आता हे मी पीठ मी एका पॉलिथिनमध्ये घालून घेते. बघा मी दाखवल्याप्रमाणे असं तुम्ही पॉलिथिनमध्ये घालून घ्यायचं गरम असतानाच, आणि परत एकदा एक दहा मिनिटासाठी छान पीठ मळून घ्यायचं आपल्याला गरम गरमच. इथे बघा मी फक्त दोन चमचे तेलाचा वापर केलेला आहे, खूप जास्त तेल लावायचं नाही आपल्याला याला. बघा मी जसं दाखवते तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, गरम गरम असतानाच मळायचं आहे. खूप गरम आहे हे पीठ. जर तुम्हाला पॉलिथिनमध्ये जर हे पीठ मळायचं नसेल तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये पीठ घालून हे पीठ मळून घ्या. गरम गरमच असताना मळायचं फक्त, म्हणजे छान आपले पापड तयार होतात. बघा एकदम मस्त असे एक पाच ते दहा मिनिटासाठी हे पीठ मी मळत आहे. परत एकदा असं बेलण्याच्या साहाय्याने मी मळून दाखवते तुम्हाला. आता बघा अशा पद्धतीने एकदा आपण मळून घ्यायचं, जेणेकरून एकजीव आपल्या पिठाचा होतो आणि आपले पापड खूप छान तयार होतात एकसारखे एकदम मस्त असं आपलं पीठ बघा तयार झालेलं आहे. कुणी म्हणणार सुद्धा नाही की हे रेशनच्या तांदळाचे पापड आहेत, इतके छान हे पापड तयार होतात. एकदम हलके फुलके पापड, एकदम खायला तर अप्रतिम असे पापड तयार होतात. या ठिकाणी बघा पीठ मळताना मी कुठलंही तेलाचा वापर केलेला नाहीये, कारण की आपण जितकं तेल वापरू तितकं आपल्या पापडांना वास येतो, कारण आपण हे खूप दिवसासाठी पापड ठेवत असतो, त्यामुळे शक्यतो कमी तेलाचा वापर करायचा. कुठलाही तुम्ही वाळवणीचा पदार्थ करत असाल तर कमीत कमी तेलामध्ये करायचा प्रयत्न करायचा. बघा हे छान असं मी मळून घेतलेलं आहे. अगदी एक दहा मिनटं मी हे पीठ मळून घेतलंय. किती एकदम मस्त सॉफ्ट चिकनं पीठ झालेलं आहे. बघा तुम्हाला बघूनच कळतंय, परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. फक्त मी एकदाच तेलाचा हात घेतलेला आहे. बघा दोन बोटं बुडवून घेतलेत फक्त, त्यानंतर तेल लावायचीही गरज नाही आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने मी गोळे करून घेते. हे पीठ जोपर्यंत तुम्ही पापड बनवताय तोपर्यंत गरमच राहिलं पाहिजे, म्हणजे आपले पापड खूप छान होतात. त्यासाठी हे पीठ मी पॉलिथिनमध्येच ठेवलेलं आहे. पॉलिथिनमध्ये परत झाकून ठेवायचं. आता इथे बघा मी पॉलिथिन घेतलेले आहेत दोन आणि थोडंसंच तेल पुसलंय दोन्ही पॉलिथिनला. एकदाच पुसायचंय, परत पुसायची गरज नाहीये. इथे आपण कुठलंही पापड यंत्र न वापरता किंवा पोळपाट बेलणं न वापरता पापड बनवणार आहोत. एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक पॉलिथिन ठेवली आहे, त्यानंतर पिठाचा गोळा ठेवलेला आहे, वरून एक पॉलिथिन ठेवलेली आहे आणि वरून एका ताटाने मी अशा पद्धतीने प्रेस करते. बघा किती छान आपला पापड तयार होतोय. आता थोडंसं बघा मी दाखवल्याप्रमाणे बोटाने असं आपल्याला पापड फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून थोडासा पापड पातळ होईल आपला.
मी इथं थोडेसे जाड थोडेसे पातळ असे पापड करून घेते. जर तुम्हाला जर लाटून करायचे असतील तर तुम्ही लाटून करू शकता किंवा जर तुम्हाला पापड यंत्राचा वापर करायचा असेल तर त्याचाही वापर करू शकता, काही हरकत नाही. जर तुम्हाला जर पापड भाजून खायचे असतील तर थोडेसे जाड ठेवा, जेणेकरून पापड भाजल्या जातात. जर खूप पातळ पापड बनवले तर पापड भाजल्या जात नाहीत, ते लगेच करपतात. बघू शकता तुम्ही आपला पापड किती छान एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. जर तुम्हाला असे नाहीत बनवायचे तर तुम्ही पापड यंत्राचा वापर करू शकता, त्यांनीही छान बनवल्या जातात. तर मी अशाच पद्धतीने सेम पापड बनवते बघा. मस्त असं थोडंसं प्रेस करायचं आणि छान असा पापड आपला तयार होतो. थोडंसं हाताने फिरवायचं नंतर मस्त असं अगदी कमी वेळामध्ये हे पापड तयार होतात. आता थोडंसं मी बोटाने याला शेप देते. मस्त असे आपले तांदळाचे खिची पापड तयार झालेले आहेत. एकदा मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही पापड बनवून बघा, बिलकुल हे पापड तुमचे चिरणार नाहीत किंवा मधून तुटणार नाहीत, अगदी परफेक्ट असे पापड येतील. मस्त असा हाही पापड तयार झालेला आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला याला प्लास्टिकच्या कागदावरती आपल्याला याला सुकवायचे आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व पापड बनवून घेतलेले आहेत. अगदी जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेखाली हे पापड सुकवू शकता. थोडेफार सुकले की कडक उन्हाला दाखवून आपल्याला हे पापड एकदम कडक कसे सुकवून घ्यायचेत. बघा माझे मस्त असे एकदम कडक कसे पापड सुकून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, हा आपला पापड आहे आणि हा मी तळलेला पापड आहे. हा तळलेला पापड किती मोठा तयार झालेला आहे, अगदी एकदम हलका फुलका हा पापड तयार झालेला आहे. मस्त असे तांदळाचे पापड तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.